नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण एक वर्षापूर्वी बसवलेला सौर कृषी पंपाबाबत माहिती घेणार आहोत. म्हणजे ही कुठली कंपनी कुठली आहे, ह्याचं स्ट्रक्चर कसं आहे, त्यानंतर पॅनल कसे आहेत, केबल कशी आहे, त्यानंतर पंप कशी आहे, त्यानंतर ह्याचा कंट्रोलर कसा आहे, पाणी कशा प्रकारे खेचते, ह्या सर्व बाबी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण जर चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या कंपनीचा सर्व्हिस कसा मिळत आहे याची पण माहिती घेणार आहोत. आणि या कंपनीचा आपल्याला पंप निवडायचा असेल तर निवडलं पाहिजे की नाही या सर्व बाबतीमध्ये चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी हा जो पंप आहे कुसुम योजनेअंतर्गत बसवलेला आहे. 7.5 HPचा पंप आहे आणि पॅन पंप प्रायव्हेट लिमिटेडचा हा पंप आहे, 7.5 HPचा आहे. त्यानंतर मित्रांनो, माझ्या हिशोबाने आता मी ज्या शेतकऱ्यांसोबत चर्चा केली, हा स्वतः माझ्या शेतामध्ये आहे मित्रांनो पंप हा, आणि ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप बसवलेले आहेत त्या देखील शेतकऱ्यांबरोबर माझा चर्चा झाला आणि त्या कंपनीमध्ये या कंपनीमध्ये काय फरक आहे त्याची पण माहिती घेऊया. मित्रांनो, हा जो स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चरमध्ये चांगली क्वालिटी आहे. आपण आता ज्या नवीन नवीन कंपन्या मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत त्याच्या स्ट्रक्चरपेक्षा ह्याचा स्ट्रक्चर मला व्यवस्थित वाटलेला आहे आणि गुणवत्ता देखील चांगली आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्याचे जे पॅनल आहेत, आपण पॅनल पाहू शकता. मित्रांनो, ह्या ज्या सौर पॅनल जे आहेत रेडरेन कंपनीच्या पॅनल आहेत आणि बऱ्यापैकी आहेत मित्रांनो, पॅनल पण चांगले आहेत. आपण पाहू शकता अशा प्रकारे पॅनल आहेत. आणि मला हे एक वर्षापूर्वी मी बसवलेलं आहे आणि 7.5 HPसाठी मला टोटल 20 पॅनल मिळाले आहेत. ह्यामध्ये आता नवीन ज्या सौर कृषी पंप बसत आहेत त्यामध्ये पॅनल कमी आहेत आणि त्या पॅनलची कॅपॅसिटी जास्त आहे. आता हे जुन्या सिस्टीममधलं आहे, 20 पॅनल मला मिळालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता अशा प्रकारे पॅनल आहेत. त्यानंतर पॅनलची कंडिशन देखील चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर स्ट्रक्चर चांगला आहे. हा जो पाईप वगैरे आहे, स्टील आहे, ह्याची क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर फाउंडेशन या ठिकाणी पाहू शकता चांगल्या प्रकारे आहे. आणि ह्यांचा जो काम करण्याचा पद्धत आहे मित्रांनो, फाउंडेशन बसवण्याचं काम देखील हे चांगलं करतात. म्हणजे हा जो मी पंप बसवला त्यावेळी एक खड्डा देखील मी काढला नव्हता. टेक्निशियन होते त्यांनीच एक खड्डा खांदून एक हा जो होता हा बसवण्यात आलेला आहे. माझा जो खड्डा होता तो चुकला होता, त्यांनी लगेच साहित्य घेतले आणि खड्डा खांदून बसवला. एवढं सपोर्टिंग माणसं आहेत. त्यानंतर ह्याची केबल जी आहे मित्रांनो, केबल बऱ्यापैकी आहे, एवढी खास क्वालिटी नाही आहे. ISI आहे पण ठीक आहे, केबल पण ठीक आहे, केबलचं काही जास्त विशेष नाही मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, ह्याचा जो पंप आहे, पंप एक नंबर आहे, पंपासाठी काही अडचण नाही. पंप मी विहिरीमध्ये बसवलेला आहे. पंपाची जी गुणवत्ता आहे मला एक नंबर वाटलेली आहे. पाणी जो पाणी वळतं ते पाणी पण एकदम व्यवस्थित वळतं. आणि मला 2.5 इंचीचा HDPचा पाईप मिळालेला आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे पाईपाची. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता आर्थिंग वगैरे सगळं प्रॉपरमध्ये बनवलेलं आहे, तयार केलेलं आहे. त्यानंतर कंट्रोलर पाहू शकता, कंट्रोलर पण चांगल्या चांगल्या गुणवत्तेचा आहे, चांगल्या यामध्ये क्वालिटी आहे. आणि यामध्ये दुसरं गोष्ट मित्रांनो, हे खोलताच येत नाही. ॲलेंकीचे बोल्ट आहे त्याला आणि हे खोलता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये चालू करण्यासाठी यामध्ये एक स्विच देण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक पुश बटन आहे, चालू करण्यासाठी आपण चालू करून बघूया पाणी पण कशा प्रकारे. त्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी ऑन ऑफ स्विच आहे, यामध्ये ऑन करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये डिस्प्ले येईल. या ठिकाणी डिस्प्ले आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी 0 होईपर्यंत वाट पाहायचं आहे. 0 झाल्यानंतर या ठिकाणी पुश बटन प्रेस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी परत यावरती डिजिट यायला चालू होतील. त्यानंतर आपला पंप चालू होईल मित्रांनो. आणि या कंपनीचं विशेष सांगायचं म्हणजे मित्रांनो, स्ट्रक्चर चांगले आहे, पंप चांगला आहे, पॅनल चांगला आहे, सर्व काही चांगलं आहे मटेरियल. पाणी देखील एकदम व्यवस्थित मारतं पाणी. मी याला ड्रीपसाठी वापरतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता द्राक्षाला ड्रीपसाठी वापरतोय आणि मोकळं देखील पाणी सोडण्यासाठी असं वापरलेलं आहे. भरपूर प्रमाणात पाणी मारतं. पाण्यासंबंधित काही मला तरी अडचण नाही. आत्ताचे जे नवीन पंप आहेत त्याच्याबद्दल मी सांगू शकत नाही, पण हा जो मला पंप मिळालेला आहे हा पंप मात्र मला एक नंबर गुणवत्तेचा मिळालेला आहे मित्रांनो. त्यामध्ये काहीच अडचण नाही. पाणी सुरुवात झालेली आहे. वातावरण ढगाळ वातावरण आहे, आपण पाहू शकता. वातावरण पण एवढं क्लिअर साफ नाही आणि पाणी आत्ता सुरू झालेले आहे. पाणी हे जे आता आपल्याला पाणी दिसतं मित्रांनो, ह्याच्यापेक्षा तिपटीनं पाणी जास्त मारतं, ह्याच्यापेक्षा तिप्पट पटीनं पाणी जास्त मारतं. पाईपलाईन वगैरे भरायला वेळ लागतं. 1-2 मिनिटांनी आपण हे पाणी बघितलं तर पाणी वाढतं ह्याच्यामध्ये अजून. आणि भरपूर ऊन असल्यावर देखील मित्रांनो पाणी ह्याच्यापेक्षा तिपटीनं जास्त पाणी मारतं. आपण पाणी पाहू शकाल मित्रांनो.
<clears throat> त्यानंतर मित्रांनो, सर्व्हिसच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगतोय मी, कंपनी चांगली आहे, गुणवत्ता चांगली आहे मटेरियलची, पंप चांगला आहे, सर्व काही चांगलं आहे, पण सर्व्हिसच्या बाबतीमध्ये एवढं मला व्यवस्थित वाटलं नाही मित्रांनो. ज्यावेळी मी हा पंप बसवला गेल्या वर्षी, त्यानंतर पंप बसवल्याबरोबरच माझ्या कंट्रोलमध्ये थोडासा प्रॉब्लेम म्हणता येणार नाही, सेटिंगचा प्रॉब्लेम होता, सेटिंग लावायचा होता. त्यासाठी मी यांना कॉल केला. त्यानंतर त्यांची एक दोनदा माणसं आले, सेटिंग केला, पण त्यांना जमलं नाही. त्यानंतर त्यांनी काय म्हटले की हा कंट्रोलर पुण्याला पाठवावं लागेल सर्व्हिस सेंटरला आणि तिथून ते दुरुस्त होऊन येईल. त्यानंतर मित्रांनो, यासाठी 2 महिने 4 महिने वाट पाहावं लागलं मला. वारंवार त्यांना फोन करून किंवा त्यांच्या ऑफिसला, पुण्याच्या ऑफिसला कॉल करून किंवा मेल पण काही वेळा मी केल्या. त्यानंतर मला त्यांच्या एका माणसाने आलं आणि हा जो कंट्रोलर होता, कंट्रोलर काढून त्यांनी कुरिअरनी पुण्याला पाठवलं. पुण्याला पाठवल्यानंतर मला 1 महिन्यापर्यंत कंट्रोलर दुरुस्त होऊन आला नाही. त्यावेळी मी मित्रांनो, मला मानसिक त्रास होऊन मी काय केला, कंझ्युमर फोरमकडे मी तक्रार केली. कंझ्युमर फोरमकडे तक्रार केल्यानंतर त्यांचा ज्या दिवशी मी तक्रार केला त्या दिवशी मला 100 फोन आले कंपनीवाल्यांचे आणि माझा प्रॉब्लेम 2-3 दिवसामध्ये मला कंट्रोल मिळाला आणि माझा व्यवस्थित पंप चालू आहे. तीळ मात्र आता प्रॉब्लेम नाही मित्रांनो. फक्त कंपनी व्यवस्थित आहे पण सर्व्हिस व्यवस्थित मिळत नाही मित्रांनो. सगळ्याच कंपनीचा असं असेलच असं मी सांगू शकत नाही, पण हा जो मी span pump बसवलेला आहे याचा मात्र सर्व्हिससाठी थोडं अडचण येत आहे. भविष्यात सर्व्हिस चांगलं होऊ शकेल हे मी आत्ता सांगू शकत नाही, पण सद्यस्थितीला जरी मला तरी सर्व्हिससाठी खूप अडचण आलेली आहे. हा दुसरा पण स्ट्रक्चर आपण पाहू शकता या ठिकाणी, अशा प्रकारे ह्यामध्ये फाउंडेशन केलेलं आहे. तर मित्रांनो, सर्व ओव्हरऑल जे मटेरियल किंवा पॅनल किंवा स्ट्रक्चर सर्व काही चांगल्या क्वालिटीचे आहेत, पण थोडं सर्व्हिससाठी सहन करावं लागणार आहे आपल्याला. आणि जर आपण span pump निवडणार असाल, आता मागेल त्याला सौर कृषी पंपांतर्गत span pump जर आपण निवडणार असाल तर निवडू शकता, पण सर्व्हिससाठी थोडंफार धीर धरावा लागेल किंवा आपण मॅनेज करणार असाल सर्व्हिससाठी तर आपण निवडू शकता, अदरवाईज कुठलीच याची अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याला रोजच किंवा महिन्यातून वर्षातून प्रॉब्लेम होतील असं काही नाही. एकदा तुम्ही बसवलात ना, 5-5, 6-6 वर्ष काहीच होत नाही. जर तुम्ही व्यवस्थित वापरलात तर ह्याला काहीच होत नाही. तर आपण जर आपल्याला इच्छा असेल span pump निवडायची तर आपण निवडू शकता. मित्रांनो, कुठलीही पंप असू द्या, आजकाल ज्या नवीन मार्केटमध्ये पंप आलेले आहेत, मागेल त्याला सौर कृषी पंपाअंतर्गत असू द्या किंवा इतर योजनेअंतर्गत, तुम्ही पंप निवडताना एक वेगळेच सांगतात आणि एकदा पंप निवडलात तर तुमचा फोनही ते उचलत नाहीत. तुम्ही पंप निवडण्यापूर्वी तुम्हाला सांगतात तुमचा पंप 8 दिवसामध्ये बसवून देऊ, 4 दिवसामध्ये बसवून देऊ, आणि एकदा पंप निवडलात तर तुम्हाला महिना महिना, 2-2 महिने तुमचे पंप मटेरियल येत नाहीत आणि तुम्हाला ते बसवून मिळत नाही. तर यासाठी मित्रांनो माझा सल्ला आपल्याला असा असणार आहे की तुम्ही पंप निवडताना जेणेकरून ब्रँडेड निवडण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये आहेत ब्रँडेड, त्या निवडा, काही आपल्याला भविष्यामध्ये देखील अडचण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, पंप निवडताना लक्षात ठेवा, आत्ताचं ठीक आहे, 5 वर्षापर्यंत इन्शुरन्स असल्यामुळे आपल्याला फ्रीमध्ये सर्व्हिस मिळणार आहे, पण 5 वर्षानंतर ह्या पंपाचं आपल्याला मटेरियल मिळणार आहे का, कंट्रोलरची सर्व्हिस त्यांच्याकडे मिळणार आहे का, सर्व्हिस सेंटर जवळपास आहे का, की चौकशी करा आणि पंप निवडा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, इतर सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेलवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.